बाळा, हा व्हिडिओ नक्की ऐक. हा व्हिडिओ तुझ्याचसाठी आहे. जेव्हा सगळे दारे बंद होतात तेव्हा स्वामींचे दार उघडे असते. स्वामी म्हणतात की मी शांतपणे तुझ्या शेजारी बसलो आहे. तू मला पाहू शकत नाहीस, पण माझी उपस्थिती तुला नक्कीच जाणवेल. तुझ्या मनातील सर्व प्रश्न मला माहीत आहेत. प्रयत्नांचे फळ. ज्याप्रमाणे जमिनीत खोलवर रुजलेले बीज लगेच दिसत नाही, पण नंतर त्याचे मोठे झाड होते, त्याचप्रमाणे आज तू जे सहन करत आहेस ते उद्याच्या यशाची बीज आहे. इतरांच्या प्रगतीशी तुलना करू नकोस. प्रत्येक व्यक्तीचा प्रवास वेगळा असतो आणि तू माझ्या नजरेत कधीच मागे नाहीस. स्वतःला दोष देणे थांबव. तू जितका समजतोस त्यापेक्षा जास्त सक्षम आहेस. मी तुला अशक्त बनवून पाठवलेलं नाही. पैशाची किंवा भविष्याची भीती बाळगू नकोस. तू प्रामाणिकपणे कष्ट करत आहेस तर मी तुझ्या कुटुंबाची आणि गरजांची जबाबदारी घेतली आहे. योग्य वेळी तुला सर्व काही मिळेल. प्रत्येक प्रार्थना ऐकली जाते. कधी त्याचे उत्तर हो असते, कधी थांब, तर कधी यापेक्षा चांगले काहीतरी असेल. अश्रू ही कमजोर नाही. जेव्हा तुला त्रास होईल तेव्हा माझ्यासमोर रड. अश्रू हे मन हलके करण्याचे साधन आहेत. त्यातूनच मी तुला नवीन बळ देईन. स्वामी म्हणतात की तू आजवर जे काही सहन केलं आहेस, जे अश्रू रडता गिळले आहेस, जे मनात जपून ठेवले आहेस, ते सगळं मला माहीत आहे. जेव्हा तुला एकटं वाटतं तेव्हा मी तुझ्या पाठीशी उभा होतो, जेणेकरून तू पडू नयेस आणि हार मानू नयेस. कठीण काळ ही एक तयारी असते. लोक पुढे जात आहेत आणि तुम्ही मागे आहात असं वाटत असेल तर लक्षात ठेव की स्वामी तुम्हाला एका मोठ्या आनंदासाठी घडवत आहेत आणि मजबूत करत आहेत. आयुष्यातील काही लोक गेले किंवा काही ठिकाणी तुमचा पराभव झाला तर ते तुम्हाला दुसरा आणि चांगला मार्ग दाखवण्यासाठी होतं. नशिबात होणारे बदल. सध्या तुम्ही अशा एका टप्प्यावर आहात जिथे तुमची ऊर्जा आणि विचार बदलत आहेत. जेव्हा तुमचे निर्णय बदलतात तेव्हा तुमचे नशीबही बदलते. तुम्ही जे काही गमावलं आहे त्याच्या दुप्पट तुम्हाला परत मिळणार आहे, अशी ग्वाही स्वामी देतात. भविष्यातील नवीन सुरुवात. मन शांत न वाटणे किंवा थकवा जाणवणे हे चिन्ह आहे की तुमच्या आयुष्यात आता मोठे वळण मिळणार आहे. येणारी काही महिने तुमच्या आयुष्यात नवीन सुरुवात घेऊन येतील. तुमचे काम वाढेल, लोकांचा तुमच्यावरचा विश्वास वाढेल आणि ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच तुमचे कौतुक करतील. कष्टाची भाकरी गोड असते. स्वामी नेहमी सांगायचे की दुसऱ्याचे ओरबाडून किंवा चुकीच्या मार्गाने मिळवलेली संपत्ती कधीही टिकत नाही. कष्टाने आणि प्रामाणिकपणे मिळवलेली भाकर ही अमृतासमान असते. हा त्यांचा मुख्य संदेश होता. जे लोक कष्टाचा आदर करतात त्यांच्यावर स्वामींची सदैव कृपादृष्टी असते.
माणसाने दिलेला शब्द पाळणे हा प्रामाणिकपणाचा सर्वात मोठा पुरावा आहे. स्वामी म्हणतात, दिलेला शब्द मोडू नका. जो माणूस आपल्या शब्दाला जागतो त्याला ईश्वराची साथ मिळते. कपटी किंवा लबाड माणसाची भक्ती स्वामींना कधीच मान्य नव्हती. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे हे प्रसिद्ध वचन केवळ आश्वासनासाठी नाही, तर ते प्रामाणिक माणसाला धीर देण्यासाठी आहे. जो माणूस सत्याच्या वाटेवर चालतो आणि प्रामाणिकपणे आपले कर्तव्य करतो त्याला कशाचीच भीती बाळगण्याची गरज नाही, कारण स्वामी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.